काल सायंकाळच्या सुमारास मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी एक धक्कादायक बातमी समोर आली. देशमुखांना मारहाण करतानाचे फोटो आणि व्हिडिओज महाराष्ट्रासमोर आले आणि जनतेच्या मनात सरकारविषयी आक्रोश निर्माण झाला. दरम्यान या सर्व घटनेपूर्वी dhananjay munde यांच्या पूर्व पत्नी करुणा मुंडे यांनी एक पोस्ट केली होती. तीन मार्च म्हणजेच सोमवार रोजी धनुभाऊ राजीनामा देतील. तीन मार्च तर नाही, पण त्याच्या ठीक दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी चार मार्च रोजी मुंडेंच्या राजीनाम्याच्या बातम्या सुरू झाल्या आहेत. नमस्कार, मी संकेत स्वागत करतो Mahiti LayBhariमध्ये. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मस्साजोगचे सरपंच श्री santosh deshmukh यांची अमानुषपणे मारहाण करून हत्या करण्यात आली. यामागे dhananjay mundeंचे निकटवर्ती असलेल्या walmik karadचं नाव समोर आलं. तेव्हापासूनच dhananjay munde यांनी राजीनामा द्यावा असा काही सरकारमधल्या तसंच विरोधी पक्षातील नेत्यांचा सूर होता. परंतु तीन महिने उलटून देखील मुंडेंनी राजीनामा दिला नाही. दरम्यान दोन दिवसाआधी dhananjay munde यांच्या पूर्वपत्नी करुणा मुंडेंनी तीन तारखेला dhananjay munde राजीनामा देतील अशी एक पोस्ट केली होती. तीन तारीख उलटली पण राजीनामा काही दिला नाही. परंतु तीन तारखेच्या सायंकाळी महाराष्ट्रासमोर santosh deshmukh यांना मारहाण करण्याचे फोटोज आणि व्हिडिओ समोर आले. हे फोटो बाहेर आल्यानंतर जनतेच्या मनातील सरकारविरोधातील प्रतिक्रिया पाहता रात्री अजित पवार यांच्या देवगिरीवर बैठक पार पडली. या बैठकीत स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी dhananjay mundeंना राजीनामा देण्यास सांगितले असे ऐकण्यात येत आहे. मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून मुंडे आज राजीनामा देणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं याविषयी तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.